रविवारी निघणार 68 लिंग पदयात्रा. यंदाच्या पदयात्रेचे सुवर्ण महोत्सवी वर्ष. 68 लिंग भक्त मंडळ व वीरशैव व्हिजन यांचा उपक्रम. 68 लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजन यांच्या वतीने श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या 68 लिंगाचे दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती 68 लिंग भक्त मंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगे यांनी दिली. रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता श्री सिद्धेश्वर मंदिर येथून पदयात्रेला प्रारंभ होणार असून बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे पदयात्रेचा समारोप होणार आहे. श्रावण महिन्यात शहर परिसरातील 68 लिंगाचे दर्शन घेतल्याने 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्याचे पुण्य लाभते अशी सोलापूरकरांची श्रद्धा आहे. या पदयात्रेची सुरुवात 1975 साली कैलासवासी उमाकांत सावळगी, कैलासवासी शरणप्पा मुद्देविहाळ, संगप्पा बुरकुले, पावडेप्पा भुशेट्टी यांनी केली. यंदाच्या या पदयात्रेचे 50वे वर्ष आहे. सध्या बसवराज सावळगी यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा काढण्यात येते. या पदयात्रेत शहराबरोबरच दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट येथून सुमारे 300 भाविक सहभागी होतात. या पदयात्रेची सुरुवात श्री सिद्धेश्वर मंदिर येथे होऊन डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, जुनी मिल, उमानगरी, बर्फ कारखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुना पुणा नाका, सम्राट चौक, बाळीवेस, चाटीगल्ली, मीठ गल्ली, मधला मारुती, माणिक चौक, समाचार चौक, पंचकट्टा, जिल्हा परिषद होम मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पार्क चौपाटी, सुभाष चौक, चौपाट मार्गे बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होणार आहे. ज्या भाविकांना पदयात्रेत सहभागी व्हायचे आहे त्यांनी 9420608470 या क्रमांकावर संपर्क साधावा आणि पदयात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस वीरशैव व्हिजनचे कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, सोशल मीडिया प्रमुख अमित कलशेट्टी, बद्रीनाथ कोडगेस्वामी आदी उपस्थित होते.
400 ते 500 लोक ह्या पदयात्रेत असतात व एक असं म्हटलं जातं की श्रावणामध्ये 68 लिंगाचे दर्शन घेतल्यानं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं पुण्य लाभतं असंही म्हटलं जातं.
आणि कधी आहे या पदयात्रा?
येत्या रविवारी सकाळी 10 वाजता, सकाळी 6 वाजता 10 ऑगस्ट सिद्धेश्वर मंदिरातून 6, 6:30 वाजता सुरुवात होईल. दुपारी 3 वाजता मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होईल.
आणि मार्ग सांगा.
मार्ग आहे सिद्धेश्वर मंदिर येथून निघून डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, जुनी मिल कंपाऊंड, बर्फ कारखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुना पुणा नाका, सम्राट चौक, बाळीवेस, चाटी गल्ली, मीठ गल्ली, मधला मारुती, माणिक चौक, समाचार चौक, पंचकट्टा, जिल्हा परिषद होम मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पार्क चौपाटी, सुभाष चौक, चौपाट मार्गे बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होईल.